योगशास्त्र, योगसाधना, योगाभ्यास याविषयी कुतूहल, उत्सुकता, ओढ ही दिवसेंदिवस लोकांच्या मनात वाढत चाललेली आहे. पण हा योगाभ्यास आपण नक्की सुरू करावा का, आपल्याला चालेल का, योगाभ्यास नक्की कुणी करावा याविषयी अनेक प्रश्न हे मनात असतात आणि या प्रश्नांना अतिशय छान उत्तर देणारा असा एक shlok हठयोगाच्या ग्रंथामधला आज आपण पाहणार आहोत. युवा वृद्धोतिवृद्धो वा व्याधितो दुर्बलोपि वा अभ्यासात सिद्धिमापनोति सर्व योगेष्वतंद्रितः. योग कुणी कुणी करावा बरं किंवा कुणी कुणी केलेला चालेल? तर युवक म्हणजे तरुण व्यक्ती, तिने तर योग केला पाहिजे, करायलाच हवा आणि केला तर नक्कीच चालेल. वृद्ध व्यक्तींनी करावा का असाही प्रश्न नेहमी विचारला जातो. पण वृद्ध व्यक्तींनी केलेला योग आणि तरुणांनी केलेला याच्यामधली जी तीव्रता आहे त्याचं भान बाळगलं तर निश्चितपणे वृद्ध म्हणजे अगदी वयाच्या 90, 95, 100व्या वर्षापर्यंतसुद्धा योगाचा अभ्यास हा अतिशय उत्तमरित्या करता येतो. अलीकडच्याच काळामध्ये अगदी 100, 105, 110 वर्षाच्या कोकणातल्या आजीबाईंनीसुद्धा नियमाने 14, 16 असे सातत्याने सूर्यनमस्कार घातलेले व्हिडिओ व्हायरल झालेले आपण बघितलेले आहेत. त्यामुळे वृद्ध आणि अतिवृद्ध देखील, अतिवृद्ध म्हणजे ज्यांची शक्ती क्षीण झालेली आहे पण फारशी ताकद ही योगाच्या अभ्यासामध्ये लागत नसल्यामुळे अशा अतिवृद्ध व्यक्तींनासुद्धा योग केला तर चालतोही आणि तो पूरकही चांगला ठरतो. अशा अर्थाने युवा वृद्धोतिवृद्धो वा असं म्हटलेलं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आणखीन एखादा प्रश्न असा असतो की मी सध्या आजारी आहे किंवा आजारपणातून उठलेलो आहे आणि त्यामुळे आजारपणातून उठल्यामुळे जो काही अशक्तपणा आलेला आहे त्यामुळे मला योग चालेल का, झेपेल का? तर त्याच्यासाठी या शब्दातूनच सांगितलेलं आहे की व्याधितो दुर्बलोपि वा, जे व्याधीग्रस्त आहेत त्यांनी तर उलट योग करावा, म्हणजे मग त्या व्याधींचं निराकरण होण्यासाठी किंवा त्या व्याधीतून लवकर बाहेर पडण्यासाठी त्यांना मदत होईल. आणि व्याधीतून बाहेर पडलेली आहेत मंडळी पण विकनेस आहे, अशक्तता आहे, दुर्बलता आहे, तर अशांनी योग केला तर त्यांची जी शक्ती आहे ती झपाट्याने भरून येणं हे जास्तीत चांगल्या प्रकाराने घडायला लागतं. आणि अभ्यासात सिद्धिमापनोती, योगाचा अभ्यास सातत्याने निरंतर असा जर करत राहिलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या siddhi म्हणजे अष्टसिद्धी आपण ज्या म्हणतो अणिमा महिमा चैव वगैरे, तर त्या उच्च प्रकारच्या siddhi सोडून द्या, पण मनामध्ये जे काही साध्य आपण ठरवलेलं आहे तर ते नक्कीच मिळतं आपल्याला. अशा अर्थाने siddhi या अभ्यासाच्या मार्गाने आपल्याला नक्की मिळवता येतात. म्हणून अभ्यासात siddhi मापनोती सर्व योगेश्वतंद्रिताः. म्हणून योग हा आबालवृद्धांपासून सगळ्यांनी करावा आणि नक्कीच केला पाहिजे असं सांगणारा असा हा एक उत्तम shlok हा हठयोगाच्या ग्रंथामधला अतिशय प्रसिद्ध आहे आणि तो आपल्या सगळ्यांना माहिती असायला हवा.